कोणाचा तरी महत्त्वाचा फोन येणार आहे आणि तो आत्ताच येणार आहे आणि तो आत्ताच घेतला पाहिजे आणि आपण त्याला आत्ताच उत्तर दिलं पाहिजे. या चक्करमध्ये आपलं आत्ताचं आयुष्य बर्बाद झालेलं आहे. मला काय म्हणजे लक्षात आलं का? आम्ही वर्तमानामध्ये जगायचं सोडून दिलेलं आहे. आज आमच्या आयुष्यात फक्त दोनच टेन्शन आहे. एक, काल काहीतरी झालं त्याचं टेन्शन आहे आणि उद्या काहीतरी होणार आहे त्याचं टेन्शन आहे. या चक्करमध्ये आजचं आमचं आनंदी स्वर्गीय जीवन आम्ही घालवून बसत आहोत. याच्यापेक्षा दुर्दैव ते काय पाहिजे? मैत्रीण भेटली नाही म्हणून टेन्शन, आता भेटली तर उद्या हात सोडते काय म्हणून टेन्शन, काल पैसे भेटत नव्हते म्हणजे लहानपण माझं गरिबीत गेलं याचं टेन्शन, म्हातारपणी मला पैसे शिल्लक राहतील की नाही याचं टेन्शन, कायम टेन्शन. मी बागेत सकाळी सकाळी फिरायला जातो, इथं दुर्गा टेकडी म्हणून आहे, चांगला डोंगर आहे, झाडं झुडपं येतं, तिथे खूप चांगले लोकं येतात फिरायला, व्यायाम करतात, काही लोक योगा करतात. बरेचसे मला तरुण तरुणी असे हातात हात घालून फिरताना मला दिसतात. आश्चर्य वाटत नाही, ठीक आहे, आपुलकी असेल, जिव्हाळा असेल वगैरे काय असेल, थंडीचे दिवस आहेत, <coughs> ओके ओके ठीक आहे. पण पन्नास पंचावन्न साठीतले सुद्धा म्हातारा म्हातारी हातात हात घालून ज्यावेळी फिरतात त्यावेळी मला एकटे मला विचार करावा लागतो की ह्यांना अजून एकमेकावर विश्वास का बसत नसावा, अजूनही हात धरून का चालतात बरं? कॉन्फिडन्स नाही का तुम्हाला स्वतःवरती, किंवा ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे त्याचा तुम तुमच्यावर विश्वास नाही का? संमोहन इथं काम करतं मित्रांनो. देवाने कधी तुमच्याशी कॉन्ट्रॅक्ट केलेलं नाही आहे, तरी तुम्ही निष्ठेनं रोज त्याची पूजा अर्चा करताय. देवाने पण तुमच्याशी कॉन्ट्रॅक्ट केलेलं नाही आहे की तुम्ही तुमच्यावर संकट आले तर मी तुमच्यासाठी धावून येणारच आहे. आलं का लक्षात? पण आप तो सुद्धा निष्ठेनं तुमच्यासोबत आहे, तुम्ही त्याच्यासोबत आहात, तुम्ही त्याच्या तो तुमच्यासोबत, तुम्ही त्याच्यासोबत आहात. आणि लक्षात घ्या, हे सगळं इनव्हिजिबल आहे, हे सगळं अदृश्य आहे. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याला तुम्ही स्टॅम्प पेपरवर लिहून मागू शकत नाही, कागदावर लेखी द्या असं म्हणू शकत नाही. आणि ज्याच्याशी आपण व्यवहार करणारे, व्यवसाय करणारे किंवा ज्याच्याशी आपण काही जे काय असे व्यवसायातलं असेल किंवा आयुष्यातलं असेल, जे काही करणारे ते कागदावर लिहिलं जरी तरी ते टिकेल याची काय गॅरंटी आहे? जर माणूस प्रामाणिक असेल तर कागदाची गरज नाही, आणि कागद जरी प्रामाणिक असेल तर माणसाच्या प्रामाणिकतेचा हिशोब काय? हिशोब काय? इथं भाऊ भावाला फसवतोय, लांबचं सोडून द्या. काल एक ॲट्रॉसिटीची केस झाली, बायकोनी नवऱ्यावर केली. या भारतातली अद्भुत घटना आहे बरं काही. आतापर्यंत बायका नवऱ्यावर केसेस करायच्या, वेगवेगळ्या केसेस करायच्या. नवऱ्याचा केस करायला गेला तर पोलीस त्याला हाकलून देतात. हे आजही बरं का भारतातलं वास्तव. म्हणून काही पुरुष मुक्ती संघटनांच्या पोरांनी काही ते पाराला त्या फेरे वेरे मारणे हे कार्यक्रम केले होते. त्यात आपल्याला काही जायचं नाही, कोणाचे कोणाचे काय प्रश्न असतील व्यक्तिगत असतील ते, बरोबर.
कोणत्या प्रकारचे प्रश्न लोकांच्या आयुष्यामध्ये निर्माण झाले? मी हे प्रश्नांपासून सुरुवात का केली? सगळ्यांच्या आयुष्यामध्ये काही ना काय काही ना काही प्रश्नांची व्याप्ती आहे. मी एकदा एका कार्यक्रमात असताना चार मुलांनी मला प्रश्न विचारला कार्यक्रम संपल्यावर येऊन, हिप्नोटिझम कसं तुमच्या आयुष्यामध्ये काम करतंय, करू शकतं? तर ते म्हणले एक प्रश्न आहे, आम्हाला विचारू का? म्हटलं काय प्रश्न विचार? तर ते म्हणे प्रश्न खूप गंभीर आहे, तुम्ही त्याचं उत्तर तेवढंच खंबीर देणार असाल तर आम्ही विचारतो. म्हणजे ठीक आहे, तर तुम्ही चौघं मिळून आलेला आहात आहात समजा मी उत्तर नाही देऊ शकलो तर किमान तुम्ही चौघं मला पोचवू तरी शकता. तिरडी उचलून ह्याला चारच लोक लागतात ना. म्हणजे प्रश्न गंभीर आहे आणि खंबीर उत्तर पाहिजे. म्हटलं नाही उत्तर दिलं खंबीर तर मग तू खंबीरपणे तुम्ही मला घेऊन तरी जा. हा म्हणे सर प्रश्न असा आहे की जगातला शेवटचा माणूस ज्यावेळी मरेल त्याला कोण उचलून नेईल? जगातला सगळ्यात शेवटचा व्यक्ती ज्यावेळी मरेल तो कुठल्याही धर्माचा असो, त्याला उचलून नेऊन त्याचे अंतिम संस्कार कोण करेल? ह्याचा प्रश्न कोणाला आहे? कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलांना. मला सांगा, असे प्रश्न जर मुलांना पडत असतील तर त्यांच्या आयुष्यामध्ये बाकीचे काही प्रश्न शिल्लक आहेत का? आहेत का? आणि अशा कृत्रिम प्रश्नांना प्रश्नांमध्ये घेरत घेरत जाऊन आहे ना आपण त्या कुरुक्षेत्राच्या लढाईत अशा असंख्य प्रश्नांना